24 India Live News.
नमस्कार, आपला 24 इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये स्वागत आहे. बघा आजची खास खबर, शेवटपर्यंत बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद. प्रोफेसर की डायरी ही हिंदीमध्ये आहे. आता या पुस्तकीचे मराठी अनुवाद करण्यात आलेले आहे. या आवृत्तीचे प्रकाशन सोहळा मंगळवार 6 ऑगस्ट 2024ला सायंकाळी 6 वाजता डॉ.आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर, कामठी रोड, नागपूर येथे आयोजित करण्यात आलेले आहे. सुप्रसिद्ध लेखक, विचारवंत वक्ते प्रोफेसर डॉक्टर लक्ष्मण यादव यांचे बेस्ट सेलर नावाने विक्रम गाठलेले पुस्तक ही आहे. या प्रकाशन सोहळ्याला स्वागत या पुस्तकाचे लेखक आणि प्रसिद्ध विचारवंत डॉक्टर लक्ष्मण यादव दिल्लीत उपस्थित राहणार आहेत. सोबत वरिष्ठ अधिवक्ता आणि बहुजन विचारवंत फिरसोद मिर्झा तसेच सामाजिक न्याय विभागाचे प्रादेशिक उपायुक्त डॉक्टर सिद्धार्थ गायकवाड मार्गदर्शन करतील. या कार्यक्रमाची अध्यक्षता प्रोफेसर डॉक्टर सुखदेव थोरात, पूर्व चेअरमॅन UGC हे करणार आहेत.
असोसिएशन आणि जॉब ग्लोबल सोल्युशन या उभय संघटनांच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणेच नेमकं मंगळवार 6 ऑगस्ट 2024ला सायंकाळी 6 वाजता डॉ.आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर, कामठी रोड, नागपूर या ठिकाणी या प्रोफेसर की डायरी मराठी अनुवादाचा सोहळा संपन्न होत आहे. तरी या माध्यमातून असलेली संपूर्ण माहिती आपल्या या पत्रकाच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून जनतेसमोर यावी अशा प्रकारची आपल्याकडून आमची अपेक्षा आहे. किंवा निश्चितपणे या अपेक्षेला पूर्ण स्वरूप देण्याचं काम आपण कराल अशा प्रकारची पुनश्च अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो.
प्रोफेसर की डायरी डॉक्टर लक्ष्मण यादव त्याचे लेखक आहेत. या पुस्तकाचा मराठी आवृत्तीचा हा प्रकाशन समारंभ आपण नागपूरला दिनांक 6 ऑगस्ट 2024 सायंकाळला 6 वाजता आपण आयोजित केलेला आहे. हे हिंदीमध्ये पुस्तक असून याचा मराठीत अनुवाद चिन्मय यांनी केलेला आहे आणि या मराठीचा अधिकारी वर्ग या सर्व वर्गांपर्यंत हे अतिशय सुंदर एक समाजाला एक समाजाच्या झुंजार लेखणीला.
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 इंडिया लाईव्ह न्यूज. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.
24 India Live News.